हॅलो, जय महाराष्ट्र. मी अंकुश साठे, मी पी एल लोखंडे मार्गला राहायला आहे आणि मी मातंग समाजाचा एक सदस्य आहे. आणि हे सगळे जे रहिवासी आहेत ते माझ्या बाजूला, हे माझ्या समाजाचे लोक आहेत. आज पी एल लोखंडे मार्ग इथं हा अतिशय मोठा गांभीर्याचा विषय आहे, विषय झालेला आहे. इथं मच्छी मार्केटच्या पाठीमागं बिल्डिंग नंबर सात आठ सहा पाच या बिल्डिंगच्या आजूपरिस आजूबाजूच्या परिसरामध्ये अं, माझे मातंग समाजाचे, माझ्या समाजातील लोक इथं आज झोपडपट्टी गेल्या पन्नास वर्षापासून इथं वास्तव्य करत आहेत, झोपडपट्टीत राहत आहेत. तर अं, त्यांना गेल्या सोळा तारखेला येथील एका रहिवाशांच्या घरी, या ताईंच्या घरी अं, इथे स्लॅब पडला. थोडक्यात ती मोठी घटना होण्याची वाचली. एक लहान मुलीला तिथं थोडीशी अं, जीवितहानी झालीच असती, पण ती थोडी दैव चांगलं असल्यामुळे ती थोडी टळली. तर अं, त्याच्यानंतर बीएमसीने लगेचच सतरा तारखेच्या नंतर अठरा तारखेला बीएमसीने लगेच आम्हाला न- ह्या माझ्या रहिवाशांना इथं नोटीस दिली की अं, तुम्ही ह्या परिसरात राहताय, या राह- जागा बीएमसीची आहे, पण तुम्ही अनधिकृत इथं बांधकाम करून इथं वास्तव्य करत आहात. अनधिकृतचा अर्थ झाला की ही लोक इथं अनधिकृत जागा जागेवरती अं, जबरदस्ती राहण्याचा प्रयत्न करतात. पण साहेब, याचा मूळ मूळ ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की ही जे रहिवासी आहेत हे मूळचे रहिवासी आहेत आणि इथं पन्नास वर्षापासून हे लोक इथं वास्तव्य करत आहेत. तसा यांच्याकडे पूर्णपणे सर्वे पावती, बीएमसीचा सर्वे, फोटो पासून आधार कार्ड पर्यंत सगळ्या गोष्टी यांच्याकडे बीएमसीचा पुरावा म्हणून आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही चाळी डिपार्टमेंटला गेलो. चाळी डिपार्टमेंटने आम्हाला एम ला पाठवलं, एम थ्रू तुमचा सर्वे करा, तुमचा पाठपुरावा करून घ्या. पण आज गेले दहा पंधरा दिवस झालं आणि चीफ इंजिनियर संगती मिटिंग झालेली आहे आमची, एम वार्ड अध्यक्ष संगती झालेली आहे, डीएमसी संगती झालेली आहे, चाळ मास्तर यांच्या संगती पण आमची मिटिंग झालेली असताना या लोकांना घरं देण्यास ते लोक टाळाटाळ करत आहेत. आज मला समजत नाही, हे लोक जर तुमच्या तुम्ही बीएमसीचा सर्वे केला असताना हे लोक तुमच्या अं, जागेवरती अं, अधिकृत राहत आहेत, तरी पण तुम्ही यांची दाद आज पंधरा दिवस झालं घेत नाही. ह्यासाठी आम्ही आज इथं चाळीतल्या लोकांनी आज आपल्या समोर आलेले आहेत. आणि ह्या बिल्डिंगी बघा, या बिल्डिंगीची पूर्णपणे दुरावस्था झालेली आहे. आज उद्या कधी इथं जीवितहानी होणार आहे याची संपूर्ण जबाबदारी मी तर म्हणते महानगरपालिकेने घ्यायची आहे आणि याला पूर्णपणे महानगरपालिका जबाबदार असणार आहे. याची पुढची माहिती माझे मित्र जयेश लोंढे साहेब देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जयेश रमेश लोंढे, ग्राहक संरक्षण संस्था मुंबई विभाग अध्यक्ष. आज आम्ही पी एल लोखंडे मार्ग चेंबूर मधला हा परिसर आहे. पी एल लोखंडे मार्गच्या बॅक साईडला कामगार वसाहत आहे. या कामगार वसाहतीमध्ये महानगरपालिकेच्या काही बिल्डिंग आहेत आणि त्या बिल्डिंगच्याच बाजूला काही परिसर आहे, तिथे काही झोपड्या आहेत. त्याच्यामध्ये राहणारे कर्मचारी हे सत्तर टक्के महानगरपालिकेचे आहेत. सोळा तारखेला इथे एक प्रकार घडला. बिल्डिंग आहे पाठीमागे, त्या बिल्डिंगचा एक स्लॅब जो मागे एक झोपडपट्टी आहे त्या घरावर पडला. ते पडल्याच्या नंतर त्या घरात तर नुकसान झालंच. त्यानंतर महानगरपालिकेची जी कारवाई झाली ही एक चुकीच्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली. इकडल्या रहिवाशांचं असं म्हणणं आहे की आम्हाला एक नोटीस आली, त्या नोटीसमध्ये अनधिकृत बांधकाम असं घोषित केलं करण्यात आलं. मुळात म्हणजे अनधिकृत बांधकाम असं का म्हटलं, त्याचा त्याचा जाब आपण विचारलेला आहे, त्यावर अजूनही त्यांचं काही उत्तर आलेलं नाही. या परिसरात राहणारे रहिवासी हे एकोणीसशे सत्तरच्या सालपासून राहत आहेत. त्यांच्याकडे मतदान केलेलं आहे, वोटिंग कार्ड, रेशनिंग कार्ड, त्याच्यानंतर सर्वे बीएमसीने केलेला, ह्या सगळे पुरावे असून सुद्धा महानगरपालिका असा प्रकारचा त्यांना प्रतिसाद चुकीच्या पद्धतीने देत आहे. आणि हे होऊन सुद्धा आता त्यांना घरं खाली करायच्या अगोदर त्यांची कुठली पर्यायी व्यवस्था न लावता महानगरपालिका त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. त्यासाठी परिसरातील रहिवाशांनी महानगरपालिकेचं चाळ डिपार्टमेंट त्या ऑफिसला गेल्या गेल्याच्या नंतर माहिती घेतली,
अरे शूटिंग करते कोण आहे ती?
तर ती माहिती घेतल्याच्या नंतर चाळ डिपार्टमेंट मधून माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही बीएमसी ऑफिस एम वॉर्डला गेलो.
शूटिंग करते.
एम वॉर्डच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं हा विषय चाळ डिपार्टमेंटचा आहे. चाळ डिपार्टमेंटने सांगितलं हा विषय एम वॉर्डचा आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये एम वॉर्डने सांगितलं आम्हाला चीफ इंजिनियर जे घनकचरा व्यवस्थापन खात्याचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आम्हाला जायला सांगितलं. परिसरातील सर्व रहिवासी तिकडे गेल्याच्या नंतर त्यांनी पवार साहेबांशी भेट घेतली, जे चीफ इंजिनियर आहे. त्यांच्याशी भेट घेतल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा पुन्हा हेच सांगितलं की आपण एम वॉर्डला या बाबतीत जाब विचारा. एम वॉर्डकडे आल्याच्या नंतर पुन्हा तेच प्रकरण, आणि अशी अवस्था गेले पंधरा दिवस इकडले रहिवासी फेस करत आहेत आणि त्यांना भरपूर त्रास होतोय. मूळ मुद्दा काय आहे, ज्या परिसरातल्या ज्या बिल्डिंग आहे या धोकादायक म्हणून घोषित केल्यात, त्या कधीही पडतील अशी भीती या परिसरातील लोकांना आहे. त्यांची घरं इकडे आहेत. महानगरपालिका याच्याकडे का दुर्लक्ष करतायत, यात कुठले धागेदोरे आहेत, या सगळ्या गोष्टीचा वेळोवेळी तपास केला जाईल. आणि प्रशासनाचा मुख्य भाग असा आहे, राज्याचे मुख्य सचिव जे प्रशासनाचे उच्च पातळीवर आहेत त्यांनी यात बारकाईने लक्ष का घातलं जात नाही, आयुक्तांनी याच्याकडे का लक्ष घातलं जात नाही, याबद्दल सगळ्यांची अशी अडचण आहे. म्हणून सर्वजण वेळोवेळी महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये जातात. आता महानगरपालिकेमध्ये वॉर्ड जरी महत्वाचं असलं तरी वॉर्ड मधलं लोकांचं, अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की घन कचरा व्यवस्थापन हे वेगळं डिपार्टमेंट आहे. तर घन कचरा व्यवस्थापन डिपार्टमेंटने ह्या चाळीचा विषय बघावा, ज्या मागे चाळी आहेत.
वॉर्ड असं म्हणतं की बिल्डिंगचा विषय आम्ही बघणार. मग बिल्डिंगचा विषय त्यांनी बघावा आणि चाळीचा विषय घनकचरा व्यवस्थापन खात्याने बघावा. या दोन्ही विषयामध्ये महानगरपालिका संपूर्णपणे येते, तरी सुद्धा महानगरपालिका याच्यात वेळोवेळी का लक्ष देत नाही आणि हा विषय अजून किती दिवस?
हे समाजावर अत्याचार का चालतो?
मुळात म्हणजे भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीस मध्ये एकोणसाठ जाती आहेत, त्यातल्या सत्तेचाळीसव्या क्रमांकावर मांगावली समाज, या समाजाची लोक मागे आहेत. अनुसूचित जातीवर होणारा अन्याय अनेक वर्षापासून आहे, पण मुळात मुद्दा असा आहे की भारतीय संविधानाच्या कलम सेहेचाळीस नुसार समाजाचं कुठलंही शोषण होणार नाही. अनुसूचित जातीच्या समाजाचं सामाजिक शोषणापासून राज्य संरक्षण करेल अशा प्रकारची एक जबाबदारी राज्याची आहे, तर मुळात राज्य सरकारची आहे. मुळात म्हणजे सामाजिक शोषण इथे या समाजाचं व्हायला सुरुवात झालेली आहे महानगरपालिकेच्या वतीने. तर महानगरपालिकेने हा अन्याय यांच्यावर किती दिवस आणि का करावा हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. या रहिवाशांना इथे भरपूर त्रास होतोय. या परिसरातील ज्या बिल्डिंग आपल्याला दिसत आहेत या आश्रय योजनेअंतर्गत घेतल्या गेलेल्या आहेत. इकडल्या रहिवाशांचं असं म्हणणं आहे की आपण आम्हाला सुद्धा आश्रय योजनेमध्ये घ्यावं, यासाठी ते अनेक दिवसापासून अधिकाऱ्यांचे गाठभेट घेत आहेत. आता अजून महत्वाचा विषय असा आहे की सर्वांची सोय लावण्याची जबाबदारी सरकारची, महानगरपालिकेची आहे, असून सुद्धा का लोकांना इतका वेळ इकडे तिकडे पळावं लागतंय, अधिकाऱ्यांची भेट घ्यावी लागते, अधिकारी वेळोवेळी त्यांना का टवळाटवळ करताय? घनकचरा व्यवस्थापन खातं यांना एक वेगळ्या प्रकारची नोटीस देतं, महानगरपालिकेचं एम वॉर्ड यांना वेगळ्या प्रकारचा प्रतिसाद देतं. या दोन्ही प्रकरणामध्ये इथे जर बिल्डिंगचा स्लॅब मागे पडला तर ह्या परिसरातील लोकांना जीवितहानी होऊ शकते आणि ह्याला जबाबदार महानगरपालिका आणि शासन आहे. त्याच्यामुळे शासनाने याच्यात वेळोवेळी दखल घ्यावी आणि आश्रय योजनेअंतर्गत या रहिवाशांना त्यांचं पुनर्वसन करून द्यावं, त्यासाठी लवकरात लवकर त्यांनी लक्ष द्यायला हवे.
त्यांना झाले समाज रस्त्यावरती उतरेल.
आणि जर या गोष्टीला महानगरपालिकेने लक्ष दिलं गेलं नाही तर पूर्ण समाज हा रस्त्यावर आंदोलनासाठी उतरेल. माफ करा, हा समाज अनेक दिवसापासून शोषित आहे, त्यांना अनेक वर्षापासून शोषित आहे, अनेक संधीपासून वंचित आहे. त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय करू, करू नका अशी विनंती या समाजाच्या वतीने. आपण या समाजाच्या प्रतिक्रिया घेणारच आहोत. तुमच्यासाठी कायद्याचा विषय एकोणीसशे सहासष्ट अधिनियम काय सांगतो हे महानगरपालिकेने आम्हाला वेळोवेळी अपडेट करून द्यावे. या परिसरातील लोकांचं आश्रय योजनेअंतर्गत पुनर्वसन करून द्या असा या सगळ्यांच्या रहिवाशांचं म्हणणं आहे. आपण पुढे तपासून घेऊया.